नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधी, त्याचबरोबर सर्व जे शासकीय जी आर येत असतात, नवीन जे शासन आदेश आदेश येत असतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. त्याचबरोबर नवीन नवीन जे शासकीय योजना येत असतात त्याबद्दलसुद्धा आपण आपल्या चॅनलवर माहिती टाकत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी काय आता जी आर आलेला आहे नवीन आणि या जी आरमध्ये काय असं लिहिलेलं आहे जेणेकरून की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे, सर्व काही जाणून घेऊया. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर त्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो की आता किमान वेतन योजना जी आहे ती लागू झालेली आहे. सरकारनं किमान वेतन मसू वेतन योजना म्हणजे मसुदा जो आहे तो तयार केलेला आहे आणि लवकरच तो लागू होणार आहे. म्हणजे किमान वेतन यासाठी की जसं की आता जे कर्मचारी आहेत कुठल्याही संस्थेमधले म्हणा की कुठलेही जे रोजगार करतात, कामगार आहेत, त्यांना आता किमान वेतन लागू होणार आहे सर्व शहरांमध्ये आणि काही जे गावं आहेत, ग्राम पंचायत आहेत ते वगळता सर्व नागरी ठिकाणी जे कर्मचारी आहेत, जे प्रायव्हेट कर्मचारी आहेत काम करतात, त्याचबरोबर जे कामगार आहेत जसं की आता प्रशिक्षणार्थी आहेत, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण जे घेत आहेत असे झाले, त्याचबरोबर प्रायव्हेट कार काम करणारे कामगार आहेत, अशांसाठी आता नवीन नीती सुरू केलेली आहे, मसुदा तयार करण्यात आलेला आहे आणि लवकरच ही नीती लागू लागू करण्यात येणार आहे. म्हणजे किमान वेतन त्यांना मिळणार आहे आता आणि जवळपास तीस हजार रुपयापर्यंत त्यांचं वेतन आता होणार आहे. तर आता लवकरच ही योजना हे लागू होणार आहे आणि त्याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर आपण पुढे देणार आहोत. तर चला आता हे जाणून घेऊया की नेमकं काय आहे आणि शासन निर्णय काय आलेला आहे आणि हो तुम्हाला यामधून काय फायदा होणार हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जे नीती तयार करत आहे, मसुदा तयार झालेला आहे आणि तीस हजार रुपये पगार कामगाराला मिळणार आहे, कुशल कामगाराला, तर याबद्दलची माहिती आणि तुमच्यावर काय प्रभाव पडणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या व्हिडिओवर मी टाकणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझा तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकाल. तर बघा आता, आणि लवकरच तो व्हिडिओ मी टाकणार आहे, आज नाही तर उद्याच बनवणार आणि तुमच्या या चॅनलवर मी टाकणार आहे. तर बघा काय आहे या शासन निर्णयामध्ये, वाचून घेऊया. अंगणवाडी बांधकामाकरिता निधी वितरण, तेरावा वित्त आयोग. तर बघा तेरा मार्च दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे. महिला व बाल विकास विभागाद्वारा शासन निर्णय क्रमांक बघू शकता तुम्ही इथं. तर काही इथं संदर्भ दिलेले आहेत, तर संदर्भानुसारच हा शासन निर्णय आलेला आहे. प्रस्तावना बघून घेऊया.
एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी केंद्रांच्या बांधकामाकरिता तेराव्या वित्त आयोगाकडून प्राप्त झालेल्या निधीच्या आधारे जिल्हानिहाय उद्दिष्ट निश्चित करून त्याप्रमाणे संदर्भाधीन क्रमांक एक ते तीन येथील शासन निर्णयानुसार एकूण रुपये एकशे एकोणपन्नास पॉईंट सत्त्याण्णव कोटी एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. तेराव्या वित्त आयोगाकडून अंगणवाडी बांधकामाकरिता उपलब्ध करून दिलेला निधी उपयोजनात आणण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन या संदर्भातील मा प्रस्ताव माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय संनियंत्रण समितीच्या दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीसच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला होता. सदर बैठकीमध्ये राज्यातील अंगणवाडी केंद्र बांधकामांकरिता तेराव्या वित्त आयोगाकडून प्राप्त झालेला निधी हा प्रति अंगणवाडी केंद्र बांधकाम रुपये चार पॉईंट पन्नास लाख प्रमाणे म्हणजे साडेचार लाख प्रमाणे प्राप्त झाला असल्याने अखर्चित निधी शासनास जमा केलेला व बँकांमध्ये अडकलेला या दोन्ही बाबतीत उपयोजनात आणून बा अंगणवाडी बांधकाम करताना प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये साडेचार लक्ष प्रमाणे ठिकाणांमध्ये बदल करून उद्दिष्ट निश्चित करण्यास मान्यता देण्यात आली. त्याचप्रमाणे अशा उद्दिष्टांकरिता संबंधित ठिकाणी अंगणवाडी बांधकाम करताना शासन निर्णय दिनांक चौदा दोन दोन हजार बावीस अन्वये लागू केलेले दर व तेराव्या वित्त आयोगाकरिता लागू असलेले दर रुपये साडेचार लक्षमधील यामधील फरकाची रक्कम ही जिल्हा वार्षिक योजना अथवा अंगणवाडी बांधकामाच्या इतर योजनांमधून प्राप्त करून घेऊन अंगणवाडी बांधकाम करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर तिसरा मुद्दा बघा, माननीय मुख्य सचिव अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीने वरीलप्रमाणे घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तेराव्या वित्त आयोगाकडून अनु अंगणवाडी बांधकामाकरिता प्राप्त झालेल्या अखर्चित निधीपैकी शासनास जमा करण्यात आलेला निधी रुपये चार हजार दोनशे पाच पॉईंट छप्पन लाख उपयोजनात आणण्याच्या अनुषंगाने जिल्ह्यांकडून अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता उपलब्ध झालेली असलेली जागा अशा ठिकाणी तेराव्या वित्त आयोगाअंतर्गत प्रति अंगणवाडी रुपये साडेचार लक्ष प्रमाणे निधी उपलब्ध करून दिल्यास संबंधित जिल्ह्यांची अंगणवाडी बांधकामाचा सध्याचा दर व रुपये साडेचार लक्ष याप्रमाणे फरकाची रक्कम जिल्हा वार्षिक योजना अथवा अन्य योजनांमधून प्राप्त करून घेऊन अंगणवाडी बांधकाम करण्याची तयारी या अनुषंगाने उद्दिष्ट निश्चित करणे व त्या अनुषंगाने रक्कम अनुज्ञेय करणे या संदर्भातील प्रस्ताव आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्याकडून संदर्भाधीन क्रमांक पाच अन्वये सादर करण्यात आला होता. त्यास अनुसरून बीड जिल्ह्यामध्ये त्यांच्या मागणीनुसार चारशे चौऱ्याण्णव उद्दिष्टे निश्चित करून संबंध संदर्भाधीन क्रमांक सहा येथील शासन निर्णयान्वये बीड जिल्ह्यास निधी वितरित करण्यात आला होता. तथापि जिल्हा वार्षिक योजनेमधून अस्मर अभिसरणाद्वारे फरकाची रक्कम बीड जिल्ह्यास चारशे चौऱ्याण्णवपैकी केवळ अस्सी उद्दिष्टांकरिता प्राप्त करून घेणे शक्य झाले आहे. सबब बीड जिल्ह्यातील उर्वरित चारशे चौदा उद्दिष्टांपैकी एकाहत्तर अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी फरकाची रक्कम म्हणजे सहा पॉईंट पंच्याहत्तर लाखप्रमाणे निधी राज्यस्तरावरून उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय बघा काय आहे. तेराव्या वित्त आयोगाकडून अंगणवाडी बांधकामाकरिता प्राप्त झालेल्या निधीपैकी अखर्चित निधी उपाययोजनात आणण्याच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील निश्चित केलेल्या चारशे चौऱ्याण्णव अंगणवाडी बांधकामाच्या उद्दिष्टांपैकी अस्सी उद्दिष्टांकरिता फरकाची रक्कम जिल्हा वार्षिक योजनेतून उपलब्ध करून घेतली असल्याने उर्वरित चारशे चौदा उद्दिष्टांपैकी एकाहत्तर अंगणवाडी बांधकामांकरिता प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये सहा पॉईंट पंच्याहत्तर लक्ष प्रमाणे फरकाची रक्कम एकूण रुपये चार पॉईंट सात नऊ पंचवीस कोटी म्हणजे रुपये चार कोटी एकोणऐंशी लक्ष पंचवीस हजार एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी सदर निधी बीड जिल्ह्यात संबंधित यंत्रणेला तात्काळ वितरित करावा. तर बघा, इतर सदर मान्यता खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून देण्या राहून देण्यात येत आहे. अंगणवाडी केंद्र इमारत बांधकाम शासन निर्णय दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार दहा अन्वये विहित करण्यात आलेल्या नमुना आराखड्यामध्ये करण्यात यावे. त्याकरिता अंगणवाडी बांधकाम खर्चाची मर्यादा शासन निर्णय क्रमांक दिनांक चार चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस प्रमाणे राहील. त्याचप्रमाणे अंगणवाडी बांधकाम पूर्ण करण्याबाबतची कार्यवाही तात्काळ करण्यात यावी. तर सदर प्रयोजनाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेला निधी वेळेत उपयोजनात न आणल्यास संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात यावी.
तर अशा प्रकारे.
तर बघा, हा शासन निर्णय आलेला आहे की नवीन अंगणवाडी बांधकामाकरिता जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.